नमस्कार. माऊली गृहोद्योगाच्या माध्यमातून आपण जे महिलांसाठी घरी बसून गृहोद्योग देत आहोत, एक 2,500 भरून 3 महिन्यासाठी जो गृहोद्योग देत आहोत, त्यासाठी आपल्याला महिलांचा भरपूर प्रतिसाद छान मिळत आहे. आज आपल्याकडं महाराष्ट्रच नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेरूनही महिला आपल्याकडं जॉईन आहेत. या गृहोद्योगामध्ये भरपूर महिला जॉईन आहेत आणि आपण त्यांना जे पार्सल पाठवतो तर या प्रकारचे पार्सल. आता याच्यामध्ये बरेचसे पार्सल जे असे आहेत की दुसऱ्या ज्या महिला पहिले जॉईन झालेल्या आहेत ना, त्यांना दुसऱ्या तिसऱ्या वेळेस असे पार्सल पाठवतो आहेत आपण. तर मी आता हे तुम्हाला दाखवते की मी हे पार्सल कुठं कुठे जाणार आहेत आपले. आता हे बघू शकता तुम्ही, हे सांगोल्याचं पार्सल आहे. हे सांगोला, हे गोरेगाव ईस्ट मुंबई, हे चिंचवडगाव पुणे, किन्हई, किन्हई, बावी, बावी, चिखली, देहू आळंदी, हे उस्मानाबाद, दादर पूर्व मुंबई, हे खुरसुंडी सांगली जिल्हा, हे मालेगाव, सोलापूर, मुर्शिदपूर, हे अहिल्यानगर आहे. मुर्शिदपूर, अहिल्यानगरमध्ये मुर्शिदपूर आहे ते. हे पंढरपूर, वाशी नवी मुंबई, दर्यापूर अमरावती, अकोला, अकोला, सोलापूर. सोलापूरचे 3 पार्सल आहेत आज आपल्याकडे. वडाळा, वडाळा गाव नाशिक जिल्हा, वडाळा गाव, शिंगणापूर, शनी शिंगणापूर, शनी शिंगणापूर, हे कुठं आहे? भेरडीपूर, भेरडीपूर, नांदेड, शिंगणापूर, खारघर नवी मुंबई, सोलापूर, कळंब सॉरी, आणि हे पंढरपूर. पंढरपूरचे पण 2 पार्सल आहेत. असे हे जे पार्सल आहेत महिलांचे, हे आपण आता उद्या पाठवणार. पण पोस्टाच्या काही कामकाजामध्ये व्यत्यय आल्यामुळं हे सध्या पार्सल घेणं त्यांनी बंद होतं. तर त्यामुळे आता आपण जसे जसे त्यांचे कामं सुरू होतील तसतसे आपण हे पार्सल महिलांना पाठवून देणार आहोत. तर आणखी काही उद्या पार्सल तयार होणार आहे, त्याचे पण मी व्हिडिओ तुम्हाला दाखवणारच आहेत. आणि आपण हे जे हे आता हा जो रॉ मटेरियल आहे, याच्यात 1 किलो कॉटन आहे, त्याच्यात पुन्हा तुम्हाला सॅम्पल पण दिले जाणार आहेत, दिले जातात. म्हणजे याचे सॅम्पल पण टाकलेले आहेत मी, समईवात, फुलवात आणि वस्त्रमाळचे. आणि जे आपण पार्सल येतात महिलांचे ते पण आपण व्हिडिओच्या माध्यमातून सर्वांना दाखवत असतो.
जे महिला जे काम करतात त्यांच्या कामाला नक्कीच वाव दिला पाहिजे आपण, त्यांचं कौतुकही इथं झालं पाहिजे. त्यासाठी मी नक्कीच त्यांचे पार्सलही महिलांचे दाखवत असते. तर हे बघा, हे असे पार्सल आपण पाठवत असतो. तर ज्या ज्या महिलांना आपल्या या गृहोद्योगात जॉईन व्हायचं आहे आणि घरी बसून काम करायचं आहे, तर त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर मेसेज किंवा कॉल करून आपल्याशी संपर्क साधून तुम्ही या गृहोद्योगात जॉईन होऊ शकता. महिलांनी महिलांच्या विकासासाठी दिले जात हाच माऊली गृहोद्योगाचा ध्यास. धन्यवाद.